Breaking news, Shahada बसस्थानकात भीषण अपघात, आठ वर्षीय एकुलता एक रुद्रचा हृदयद्रावक मृत्यू. बस मागे घेत असताना घडला अपघात. नमस्कार. शहादा बसस्थानकात एस टी बस रिव्हर्स घेत असताना झालेल्या अपघातात रुद्र हरीश मोरे, वय आठ, राहणार मंदाने या विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झाला. तो शहादा येथील क्रिएटिव्ह स्कूलमध्ये दुसऱ्या इयत्तेत शिक्षण घेत होता. एकुलता एक मुलाचा मृत्यू पाहून आई वडिलांचा आक्रोश हृदय पिळवून टाकणारा होता. शहादा आगाराची बस एम एच वीस बी एल एकतीस शून्य नऊ, चालक हेमंत पांडुरंग पाटील आणि वाहक महेंद्र लक्ष्मण पाटील हे फलटावर बस नेत असताना रुद्र बस खाली आला. बसने जोरात धडक दिल्याने तो सिमेंटच्या खांबात दाबला गेला आणि जागीच गतप्राण झाला. अपघातानंतर घटनास्थळी मोठी गर्दी झाली. शहादा पोलीस ठाण्यात रुद्रचे वडील हरिश्चंद्र मोरे यांच्या फिर्यादीवरून चालक आणि वाहकाविरोधात गुन्हा नोंदविण्यात आला असून दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.